आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा यंदा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची कांद्याची रोपे खराब झाल्याने कांदा लागवड एक महिना उशिरा झाली. मजूर टंचाई, भेसळयुक्त खते, लागवडीचा वाढलेला खर्च, खतांचे वाढलेले भाव या सर्व अडचणींना तोंड देत शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवला. मात्र काढणीच्या वेळेला अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला. ज्या शेतकऱ्यांनी कसाबसा कांदा वाचवला त्यालाही कवडीमोल भाव मिळत असून शेतकरी संकटात सापडला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याचा खर्च देखील निघत नसून त्याला आत्महत्येपासून रोखण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. म्हणून बागलाण तालुका शेतकरी संघटनेने बागलाण तालुक्यातील तहसीलदार यांना खालील मागण्यांचे निवेदन सादर केले. नुकसान झालेल्या शेतमालाचे पंचनामे पूर्ण करून त्यांना तात्काळ मदत जाहीर करावी. गेल्या तीन महिन्यापासून शेतकरी स्वस्त दरात कांदा विक्री करत आहे. त्यामुळे विक्री केलेल्या कांद्याला सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर पकडून राज्य सरकारने भावांतर योजना लागू करावी. एक जूनपासून सरकारने तीन हजार क्विंटल दराने कांदा खरेदी सुरू करावी. जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी निर्यातदारांना वाहतुकीवर अनुदान द्यावे. या मागण्या मान्य न झाल्यास शेतकरी संघटना मातीमोल भावात विकला गेलेला कांदा महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या दारात ओतणार असा इशारा शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी यावेळी दिला. शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष भास्कर बागुल, उपाध्यक्ष देविदास अहिरे, युवा आघाडी अध्यक्ष नयन सोनवणे, सरचिटणीस सुनील बिरारी, सुदर्शन वसंतराव जाधव, विवेक सोनवणे, राकेश अहिरे, त्र्यंबक जाधव, भिका सूर्यवंशी, राजीव सावंत, पोपट अहिरे आदी उपस्थित होते. गेल्या तीन महिन्यांपासून कांदा मातीमोल भावात विकला जात असून सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर पकडून महाराष्ट्र राज्य कृषी मंत्र्यांनी भावांतर योजना लागू करावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना दिली. बागलाण वृत्तांतसाठी आनंद दाणी.
आदेश केलेला आहे भावांतर योजना महाराष्ट्र
नि- निद्रित निद्रिस्त अवस्थेतील शासनकर्त्यांनो, तुम्हाला आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगू इच्छितो की जर शेतकऱ्यांचं वाटोळं झाले असेल तर तुमच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलं आहे. आज बघा अवकाळीची काय अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे आणि तुम्ही आमचा रास्त भाव तर देऊ शकत नाही, पण पिकवलेल्या मालाला सुद्धा ठरवलेला भाव देऊ शकत नाही. आज शेतकऱ्यांचा कांदा पूर्ण वाया जात आहे. तसंच शासनकर्ते आणि अधिकारी याच्याकडे सरळ पद्धतीने डोळे झाक करीत आहेत. जर का शासनकर्त्यांनो तुम्ही दिलेलं आश्वासन अवकाळीमुळे पूर्ण प- पिकाचे नुकसान झालेले आहे, त्याच्यासाठी तुम्ही संपूर्ण कर्जमुक्ती करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे. किंवा पुढे उद्रेक झाल्यास सर्व शासन कारणीभूत राहील हे संघटनेच्या वतीने मी बोलू इच्छितो.
एक जून.
ब- बघू मग ती होऊन जाईल.
गेल्या वर्षी अ, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस अवकाळी पाऊस जास्त झाल्यामुळे शेतकऱ्यांची कांदा रोपे उशिरा टाकण्यात आली आणि कांदा रोपे उशिरा झाल्यामुळे कांदा लागवड ही उशिरा झाली.
हां. हो हो हो. हॅलो. बाई बाई तू आणि मी अहमदाबादला ते आल्यावर कळलं मला.
म्हणजे साधारण फेब्रुवारी महिन्यापर्यंत कांदा लागवड ही सुरू होती.
आता
फेब्रुवारीला कांदा लागवड असल्यामुळे ती पंधरा मे पर्यंत, मे एंडिंगपर्यंत कांदा लागवड का लागवड केलेला कांदा काढणं अपेक्षित होता.
ते काही नाही.
परंतु अवकाळी पाऊस हा दहा मे पासून सुरू झाल्यानंतर जवळपास पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांचा जो कांदा होता तो जमिनीतच राहिला आणि तो सडला.
तीन तीन वीक. बारा. हा.
तर त्या सडलेल्या कांद्याचे त्वरित पंचनामे करून आणि सरकार दरबारी लवकरात लवकर अहवाल सादर करून शेतकऱ्यांना येणाऱ्या रब्बी हंगामासाठी उभं करण्यासाठी त्यांना एक दिलासा देण्यासाठी त्वरित मदत जाहीर करावी.
मर्चंट बँक. हां. हा, तुम्ही करा. मी जिल्हा शासन सांगा, तुम्ही सांगा. हो.
तसेच ज्या शेतकऱ्यांचा कांदा काढला गेला त्या शेतकऱ्यांचा तो कांदा आज बाजार समितीमध्ये कवडीमोल भावात विकला जातोय. साधारण तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये किलो या दराने तो कांदा विकला जातोय. विकलेल्या कांद्याला साधारण तीन महिन्यापासून हा दर पडलेला आहे. ज्या महिन्यापासून दर पडले त्यात भावांतर योजना लागू करून सरासरी तीन हजार रुपये दर पकडून भावांतर योजना लागू करून त्या शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावी अशी मागणी आम्ही तहसीलदार साहेबांकडे केलेली आहे. या मागण्या तसेच तिसरी जी मागणी आहे ती निर्यातीसाठी चालना द्यावी, यासाठी वाहतुकीवर अनुदान द्यावे, म्हणजे निर्यात ही जास्त प्रमाणात होईल आणि कांद्याच्या शेतकऱ्यांना दोन पैसे जास्तीचे मिळतील, किंवा तीन हजार रुपये दराने सरकारने खरेदी सुरू करावी कांद्याची, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. जर अशा पद्धतीच्या आमच्या या मागण्या मान्य न झाल्यास शेतकरी संघटना आपले कवडीमोल भावात विकले गेलेले कांदे हे मंत्र्यांच्या दारात ओतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा बागलाण तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने मी आज देत आहे. धन्यवाद.
नाही.